2-4 दिवसापासून सेंट्रल लासेसची एक मुद्दा होता की ते धार्मिक स्थळांना भेट देणार होते. तर ते त्यांनी काय केलं की येणाऱ्या मंदिरामध्ये, चर्चमध्ये, गुरुद्वारामध्ये आणि आपल्या मस्जिदमध्ये हे स्थळांना भेट दिली. पण ते काही गोष्टी ते शिक्षक लोकांना बौद्ध विहारात बी जायचं होतं, पण त्यांना काही गोष्टी त्यांना वेळ मिळाला नाही. मग आज आम्ही आरपीआयच्या वतीनं सेंट्रल लासेसच्या प्रिन्सिपलला भेटून त्यांच्या लक्षात आणलं की बाबा, तुम्ही सर्व धार्मिक स्थळांना भेट देताय, तर मग बौद्धविहारात का नाही गेले? मग त्यांनी सांगितलं की बाबा, मी बौद्धविहारात जाणार होतो, पण त्याच्या अगोदर भुसावळमध्ये काही तीड निर्माण झाला, काही मोर्चे निघाले, काही लोकांनी, विविध लोकांनी एकत्र येऊन मोर्चे काढले शाळेची बदनामी होण्यासाठी, त्यांनी असं सांगितलं. पण आता आम्ही त्यांना समजवलं की बा, तुम्ही शाळामध्ये धर्माला बाजूला ठेवा, धर्म शाळामध्ये विद्यार्थ्यापर्यंत धर्माचं गोष्टी त्यांच्यावर लादू नका. त्यांच्यावर लादायचं असेल तर चांगला भारतीय नागरिक तो झाला पाहिजे, चांगलं शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे आणि शिक्षण घेऊन तो देशाच्या हितासाठी काम केलं पाहिजे. इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सर्व जाती धर्माची मुलं या शाळेत शिकतात आणि इथून जे शिकलेले मुलं आहे ते चांगलं संस्कार शिक्षण करून चांगलं उच्च पदावर आज काम करत आहात. मित्र, सरांना माहिती आहे, पण आम्हाला त्यांनी मान्य केलं की आरपीआयने ते निवेदन दिलं आहे, त्याच्यावर आम्ही फॉलोअप घेऊ आणि आज आम्ही सर्व धर्म समभाव भाऊ म्हणून या भुसावळच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षक वर्ग त्यांना चांगलं काम करेल, त्यांना चांगलं शिक्षण शिकवण्याचा प्रयत्न करेल. कोणत्याही धर्मामध्ये फूट पडणार नाही, सर्व धर्म समभाव एकत्र राहतील.
ओके. आज आम्ही आरपीआयचं शिष्टमंडळ या सेंट्रल आयसीएस शाळेमध्ये आले असता आम्ही सेंट्रल आयसीएस येथील मुख्याध्यापिका मॅडम यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगितलं आम्ही की मॅडम, आपण 4-5 दिवसा अगोदर जेव्हा भेट घेतली धार्मिक स्थळावर, आपण चर्चमध्ये गेले, मस्जिदमध्ये गेले, मंदिरमध्ये गेले, परंतु गुरुद्वारमध्ये गेले, परंतु तुम्ही बुद्धविहारमध्ये का नाही गेले? तर त्या मॅडमने आम्हाला असं सांगितलं की सर, हम अगले दिन हमारा टाइम ख़त्म हो गया था. एक दिन में हमने चार धर्म को भेट दिया. उसके बाद में हम अगले दिन बुद्धविहार और कोई भगवान है उनको मिलने आने वाले थे, उनके स्थल पे आने वाले थे, तो हमसे गलती हुई. हम आपको ये आश्वासन देते हैं आपके निवेदन द्वारा कि इसके आगे कोई भी समाज का भावना दुखाई नहीं जाएंगी.